पड़ी बेगम मंजे आली आदिल शहाची आई वरका नजरे ततिचा अंगार दरबार जाला कपगार कुनी घेई ना पुढा कार सार्या निल्च मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्यान विडा उचलला But you're not.

साहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या, या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावत कामाने अशा आणि मराठी मुलगाचा स्वाभिमान विजय किल्ला लावूनच परत ती जगागीनी सत्य उच्चावा तगनी मालिक साठे चावा तोक्यात तगनी मी चावा ती सांगावा प्रताप घणावर प्रताप घणावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला दिवस ठरला

भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामी आणला नक्षीदार शामी आणला आणि अशा श्या मी

जाओ आओ, <laughs> <laughs> हा कमारी तो हसरी 阿姨、啊